जनतेच्या आग्रहास्तव मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी यांचा Digras येथे नाडी परीक्षण कॅम्प सुरू. बेजनोर, उत्तर प्रदेशचे प्रसिद्ध हकीम नब्बाज अल हरमैन युनानी फार्मसी व दारेन health care centre private limited चे संचालक मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी यांचा नाडी परीक्षण करून हमखास इलाज करण्याकरिता आयुर्वेदिक औषधाद्वारे समूळ आजार नष्ट करण्याचा कॅम्प हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड येथे सकाळी नऊ ते सात पर्यंत सुरू आहे. कॅम्प केवळ तीन दिवस. गरजूंनी त्वरित संपर्क साधा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सुश्री अलकाश्री यांच्या आजच्या कथेत श्रीराम जानकी विवाहोत्सव होणार. श्री दुर्गा माता मंडळ दिग्रसचे आयोजन. श्री दुर्गा माता मंडळ दिग्रसच्या वतीने स्वर्गीय चंद्रशेखर माधवराव महेंद्रे पाटील यांच्या जीन येथे विदर्भ मीरा सुश्री अलकाश्रीजी यांच्याद्वारे श्रीराम कथा सुरू आहे. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक ते पाच पर्यंत होणाऱ्या कथेत श्रीराम जानकी विवाहोत्सव होणार आहे. या कथेचे मुख्य यजमान श्री व सौ अशोक राधाकिशन राठी व उपयजमान श्री व सौ सुभाषचंद्र परशुराम अटल हे आहेत. तर ज्योतिताई श्याम सुंदर भट्टड व बबिताताई गोपाल वर्मा हे दैनिक यजमान आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.